चंदगड विधानसभेची मतमोजणी चंदगडला हवी, नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांची निवेदनाद्वारे मागणी. चंदगड विधानसभेची मतमोजणी चंदगड येथे व्हावी अशी मागणी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघ हा नावालाच नोंद आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ही सन दोन हजार आठ दोन हजार नऊ पर्यंत चंदगड तालुक्यामध्ये होत होती. त्यानंतर ही मतमोजणी चंदगड तालुक्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध असतानाही गडहिंग्लज येथे नेण्यात आली. भौगोलिक परिस्थिती पाहता हे अंतर लांब आहे. सामान्य नागरिकांना अथवा कार्यकर्त्यांना जाणे अडचणीचं होत होतं. यासाठी मतमोजणी चंदगडला व्हावी अशा मागणीचं पत्र तहसीलदार यांना नगरसेवक बाबूराव हळदणकर यांनी दिलं. या मतमोजणीसाठी चंदगडमध्ये पर्यायी जागा आहे. पंचायत समिती बिल्डिंग, रवळनाथ मंदिर हॉल उपलब्ध असल्यामुळे चंदगड येथे विधानसभेची मतमोजणी व्हावी अशा आशयाचं निवेदन चंदगड तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी युवराज मनवाडकर, स्वप्नाली गवस, अब्दुल सत्तार, महमद शाह, महादेव गुरव, सीताराम नाईक, सुभाष आजरेकर, नारायण शेलार, अजय गावेकर, विक्रम इलगे यांच्यासह महिला संघटना उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.